राजकारणात सत्तेचा खेळ हा सुरूच असतो, पण जेव्हा आपल्या संघातलेच काही खेळाडू फॉर्मात नसतात, काही चुका करतात आणि काहींना संघापेक्षा स्वतःच पडलेलं असतं, तेव्हा कर्णधाराला काही कठोर निर्णय हे घ्यावेच लागतात. आणि महाराष्ट्रात हेच काहीसं घडताना सध्या दिसतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये काही मंत्र्यांच्या कामगिरीवरती नाराजी आणि घडलेल्या प्रकारांमुळे विकेट्स पडणार असल्याची चर्चाही माध्यमांमध्ये आहे. म्हणजेच काहींना डच्चू मिळणार तर काहींना नव्यानं संधी मिळणार. मग प्रश्न असा आहे की हे सरकार कुठल्या नव्या टप्प्याकडे चाललंय, याचा सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहता विश्लेषण Vibes. महाराष्ट्रात महायुती सरकारने म्हणजेच भारतीय जनता पक्ष, Eknath Shinde यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीनं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवलं. पण सरकार स्थापन झाल्यापासून अवघ्या काही महिन्यातच मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांनी आणि कृतींनी राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. म्हणूनच मंत्रिमंडळात फेरबदल होणार असल्याची चर्चा देखील जोरात सुरू आहे. आणि दुसरीकडे यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरतीही चांगलाच परिणाम होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. महायुती सरकारमधील काही मंत्र्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांनी आणि कृतीनं सत्ताधारी गटाची डोकेदुखीही वाढवली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर माणिकराव कोकाटे यांचं. कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत केलेलं एक वक्तव्य मोठ्या प्रमाणात वादग्रस्त ठरलं. त्यांनी शेतकऱ्यांना अन्नदाता मानण्याऐवजी त्यांच्याबाबत अवमानकारक विधान वक्तव्य केलं. याशिवाय विधानसभेत पत्त्यांची गेम खेळत असल्याचाही त्यांचा व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामुळे शेतकरी आणि विरोधकांनी तीव्र नाराजी देखील व्यक्त केली आहे. याचबरोबर ती उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही याबाबत खेद व्यक्त करत अशी विधानं टाळण्याचं आवाहन केलं आहे. याशिवाय इतर काही मंत्र्यांवरती भ्रष्टाचार, पक्षपात आणि अनुचित वर्तनाचे आरोप देखील झाले आहेत. हे सगळं होत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भूमिका महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या वादग्रस्त मंत्र्यांच्या वर्तनावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी शिंदे गट आणि अजित पवार गटाला त्यांच्या मंत्र्यांवरती कारवाई करण्यास सांगितलं देखील आहे. फडणवीस यांना आपल्या सरकारची प्रतिमा स्वच्छ ठेवायची आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळात फेरबदल करून काही मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याची तयारी सुरू आहे. काही माध्यमांनुसार फडणवीस यांनी दिल्लीत केंद्रीय नेतृत्वाशीही चर्चा केलेली आहे आणि यात किमान आठ मंत्र्यांचे राजीनामे घेतले जाऊ शकतात. फडणवीस यांचा हा निर्णय महायुतीतील अंतर्गत तणाव दर्शवतो आणि यामुळे त्यांच्यावरती पक्षांतर्गत आणि युतीतील दबाव वाढण्याची शक्यता देखील आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजित पवार यांच्यावरही त्यांच्या गटातील मंत्र्यांच्या वादग्रस्त वर्तनामुळे दबाव आहे. शिंदे यांनी माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्याचा निषेध केला असला तरी त्यांच्या गटातील मंत्र्यांवरती कारवाई करण्याबाबत त्यांनी अद्याप ठोस भूमिका घेतलेली नाहीये. दुसरीकडे अजित पवार यांनीही आपल्या गटातील मंत्र्यांबाबत योग्य तो निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र युतीतील संतुलन राखण्यासाठी दोघेही सावध पवित्रा घेत आहेत. काही सूत्रांनुसार शिंदे आणि पवार यांच्यात भाजपच्या एकतर्फी निर्णयामुळे नाराजी आहे आणि यामुळे महायुतीत अंतर्गत तणाव देखील वाढला आहे.
पण एकूणच विचार केला तर मंत्रिमंडळात फेरबदल होण्याची शक्यता खूप जास्त आहे. माध्यमानुसार भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटातील एकूण आठ ते दहा मंत्र्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं जाऊ शकतं. यात माणिकराव कोकाटे यांच्यासह इतर काही वादग्रस्त मंत्र्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. तथापि राजीनाम्याबाबत अंतिम निर्णय हा फडणवीस, शिंदे आणि पवार यांच्या चर्चेतूनच होईल. युतीतील प्रत्येक पक्ष आपल्या मंत्र्याचं संरक्षण करू इच्छितो, त्यामुळे हा निर्णय सहजासहजी होणारा नाहीये. तरीही जनतेच्या नाराजीमुळे आणि स्थानिक स्वराज्य निव- संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती फडणवीस हे कठोर पावलं उचलण्याची शक्यता आहे. आणि जर राजीनामे झालेच तर महायुतीचे चित्र काय असेल हेही जाणून घेणे गरजेचे आहे. जर राजीनामे झाले तर महायुती सरकारची अंतर्गत गतिशीलता बदलू शकते. नवीन मंत्र्यांना संधी मिळेल आणि यामुळे पक्षांतर्गत नवे चेहरे पुढे येतील. मात्र यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटात नाराजी वाढण्याची शक्यता अधिक आहे, कारण त्यांची मंत्रिपदं कमी होऊ शकतात. भाजपला याचा फायदा होऊ शकतो, कारण ते आपल्या गटातील जास्त मंत्र्यांना संधी देऊ शकतात. पण यामुळे युतीत तणाव वाढला तर सरकारच्या स्थिरतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. फडणवीस यांना युतीतील संतुलन राखताना कठोर निर्णय हे घ्यावे लागतील. राजीनाम्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती परिणाम होईल का, हाही प्रश्न आहेच. स्थानिक स्वराज्य निवडणुका जसे की पंचायत समिती आणि नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका या महाराष्ट्रातील राजकारणात महत्त्वाच्या मानल्या जातात. मंत्र्यांचे राजीनामे झाल्यास जनतेत महायुती सरकारबद्दल सकारात्मकता वाढू शकते. पण जर वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई झालीच नाही तर याचा परिणाम म्हणजे महाविकास आघाडीला फायदा होण्याची शक्यता आहे, कारण ते महायुतीवरती फोडाफोडीच्या राजकारणाचा आणि भ्रष्टाचाराचा आरोप वारंवार करत आहेत. तर दुसरीकडे जर फडणवीस यांनी कठोर कारवाई केली तर जनतेत सरकारची प्रतिमा सुधारू शकते आणि याचा फायदा महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतो. महायुती सरकार सध्या एका नाजूक टप्प्यावर आहे. एकीकडे प्रचंड बहुमताने सत्ता मिळाली असली तरीही मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांनी आणि कृतींनी सरकारची प्रतिमा डागाळलेली आहे. फडणवीस यांच्यासमोर युतीतील संतुलन राखताना कठोर निर्णय घेण्याचं आव्हान आहे. जर राजीनामे झाले तर युतीत नवे चेहरे पुढे येतील, पण अंतर्गत तणाव वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सरकारची कारवाई आणि जनतेची प्रतिक्रिया यावरती बरंच काही अवलंबून आहे. विरोधकांना याचा फायदा घेता येईल, पण जर महायुतीने योग्य पावलं उचलली तर त्यांना जनतेचा विश्वास पुन्हा मिळवता येऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं? फडणवीस यांनी कठोर कारवाई करावी की युतीतील संतुलन राखावं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.